नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, इथं मी एका डबीमध्ये धने आणि सोन्याचे पाच मणी आणि अकरा धने असं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर अकरा कलरच्या बांगड्या आहेत, तुपाची वात आहे, लघु नारळ आहे आणि मोती शंख आहे, विष्णू चक्र आहे, पाच कवडे आहेत, पाच गोमती चक्र आहेत आणि हा विष्णू चक्र थोडासा महाग आहे आणि मोठासुद्धा आहे आणि लाल गुंज आहेत आणि हळकुंड आहे, दोन ल लवंग आहेत, हा लघु नारळसुद्धा आहे, कमळगट्ट्याची मणी आहेत, दोन कमळाची फुलं आहेत आणि सर्व सगळ्या कलरच्या बांगड्या आहेत. याच्यामध्ये एक पोपटी कलर आहे, तो तुम्हाला इथं पिवळाच दिसत आहे आणि लाल केशरी सुद्धा कलरच्या बांगड्या आहेत. त्याच्यानंतर पाच पाचचे कॉईनसुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये कुंचमसाठी लागणारे आहेत आणि हे आहेत अष्टमचे फुलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अष्टमचे फुलं आणि विष्णुचक्र आणि मोती शंख हे आपल्याला लागणारच आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला मा माझ्याकडे बघा, मी त्याच्यामध्ये मोती टाकला नाही, गुंजा टाकला नाही, पंचरत्न टाकलेले नाहीत, पण ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ज्या ओरिजिनल वस्तू आहेत, ज्या माता लक्ष्मीबरोबर समुद्रातून आलेल्या वस्तू बऱ्याचशा आहेत किंवा ज्या नैसर्गिक निसर्गाने बनवलेल्या वस्तू आहेत त्याच वस्तू आपण आपल्या कुंचमध्ये टाकायच्या आहेत. त्याच्यामुळे माता लक्ष्मी जे आहे ते लवकर प्रसन्न होत असते. तर हे बघा, हा आहे अष्टलक्ष्मी दिवा आणि मागे याच्या मागच्या साईडला कुबेरांचं चित्र आहे. तर हा खूप मोठा दिवा आहे आणि ज्या वेळेस आपण अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करतो त्यावेळेस आपल्याकडे आठही दिशांनी पैसा येण्याचे जे मार्ग आहेत, कुठली तरी एक दिशा बंद झाली तरी एका दिशेने मार्ग आपले पैशाचे जे मार्ग आहेत ते खुले होतात. तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालंय, तुमचं नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळत नाही, घरामध्ये बरकत नाही, भरपूर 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 अशा समस्या आजकाल माणसाच्या जीवनामध्ये चालू आहेत. तर त्या सगळ्या समस्याचं खरं कारण म्हणजे आपल्याकडून काही ना काही होत असलेली चूक किंवा आपल्या घरामध्ये कुठल्या तरी दोष किंवा काही ना काही आपल्याला अडचणी हे असतातच. तर ही जी लक्ष्मी मातेचा जो कुंचम आहे, धनलक्ष्मी कुबेर कुंचम, ही लवकरात लवकर रिझल्ट देणारी अशी ही एक सेवा आहे. आणि ही लक्ष्मी कुंचम जो आहे तो मनी मॅग्नेटचं काम करतो, लक्ष्मी आपल्याकडं खेचण्याचं काम करतो, म्हणजे पैसा आपल्याकडं खेचण्याचं काम हे लक्ष्मी कुंचम करत असतो. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज कसं याची पूजा करायची हे सगळं सांगणार आहे. तर एका ताटामध्ये आपल्याला सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये दही, दूध, तूप, साखरमध्ये पंचामृत घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर हा आहे विष्णू सॉरी शंख, चक्र आणि नाम असे हे बालाजीचं एक म्हणजे बालाजीची मूर्तीच आहे. हे सुद्धा आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा निरंतर वास राहतो. ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूची पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम टिकून राहते. तर आपण जेवढ्या लक्ष्मी मातेच्या वस्तू आपण धनलक्ष्मी कुबेर कुंचमसाठी वापरणार आहोत तेवढ्याच वस्तू आपल्याला श्री विष्णूच्याही आपल्याला याच्यामध्ये घ्यायच्या आहेत. म्हणजे बघा त्याच्यामध्ये विष्णू चक्र हे श्री हरी विष्णूच्या हातातील स सुदर्शन चक्र आहे. त्याच्यामुळे लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते. जिथे विष्णू चक्र जिथे लक्ष्मी माता कायम टिकते. तर विष्णू चक्र हे खूप महाग आहे आणि मी हे जी ज्या ठिकाणी हे यांचं मुख्य देवी आहे किंवा मुख्य दैवत आहे, मुख्य मंदिर आहे त्या ठिका ठिकाणाहून मी ते चक्र आणलेलं आहे. अगोदर आणले होते पण खूप महाग असल्यामुळे एवढे जास्त ते जात नाही, त्याच्यामुळं आता मी छोटे आणि थोड्या छोट्या साईजमध्ये आणलेले आहे. जर असे मिळाले तर मी नक्कीच आणण्याचा प्रयत्न करेन. पण चक्र टाकल्यानंतर आपल्या जीवनामध्ये खूप बदल होतात. आपल्या जीवनातील जे अडचणी आहेत ते हे चक्र जे आहे ते खूप लवकर दूर करत असतं. तर बघा इथं कुंचम मी अगोदर पितांबरीनं स्वच्छ घासून घेतलेला आहे आपल्याला. तर बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की कुंचम कसा भरायचा, कसा साफ करायचा ते सगळं दाखवा. तर बघा मी अगोदर सगळं साहित्य एका साईडला काढून घेतलेलं आहे. तांदूळसुद्धा एका वाटीमध्ये घेतलेले आहेत. दही, दूध आणि सगळं आंघोळ आता म्हणजे अभिषेक आपण कुंचमला करून घेणार आहोत. आणि हे कुंचमचे ज्या वेळेस आपण पूर्ण पूजा करून घेतो त्यावेळेस स्वच्छ कपड्याने आपल्याला हा कुंचम पुसून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपण तांदूळ टाकतो त्या तांदळाचा तुम्हाला शुक्रवारी दुसरा कुंचम भरल्यानंतर त्या तांदळाचा तुम्हाला भात करून खायचा आहे आणि किंवा खीर करून खाल्लं तरी चालतो. फक्त ह्या भा ह्या जे तांदूळ आहे त्याच्यासोबत नॉनव्हेज खायचं नाही. आणि जर तुम्हाला वाटलं की हे तांदूळ आपण आणखीन एक शुक्रवार ठेवावं तर तुम्ही दोन तीन शुक्रवारसुद्धा तांदूळ तेच त्याच्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालतात, पण बाहेर हिच्या कोणालाही देऊ नका, कारण ते आपण त्याला रोज मंत्र पूजा केलेली असते त्याच्यामुळं ते तांदूळ सिद्ध होतात आणि आपल्या घरातील रोगराईला कसलंही आपल्या घरामध्ये स्थान राहणार नाही. का तर फक्त या तांदळामुळे. तर तांदूळ हे साधीसुधी वस्तू नाही किंवा हा लक्ष्मी कुंचमसुद्धा साधा सुद्धा नाही. याला कुणीही हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नका. हा कुंचम जेवढा माणसाला वर नेतो तेवढाच खाली सुद्धा आणू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव अनुभव आहे. त्याच्यामुळं या लक्ष धनलक्ष्मी कुबेर कुंचमची तुम्ही जेवढी श्रद्धेने मनातून सेवा करचाल तेवढं तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती इतकी भरभराट होईल, इतकी तुमच्या घराची भरभराट होईल की तुम्हाला सगळेजण विचारतील इतकं कसं काय तुमचं म्हणजे एवढं पुढं कसं काय गेलात किंवा एवढी भरभराट कशी झाली किंवा एवढं तुमचं चांगलं कसं झालं, कारण हे प्रश्न मलाच विचारले जातात आत्ता. त्याच्यामुळं मी तुम्हाला सुद्धा सांगते.
त्याच्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. तर सॉरी बघा, कुंचमला आपण ज्यावेळेस अभिषेक करतो, अभिषेक केल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकाने टिकले द्यायचे आहेत. आणि हा कुंचम खूप छान आहे, माझा खूप दिवसाचा आहे, दोन वर्षे झाली या कुंचमची मी सेवा करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत, व्हायचे आहेत. त्याच्यानंतर पाच पाच रुपयाचे जे कॉईन आहेत त्याचं पाच कॉईन आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला जी धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे तो त्यांना धनाचंच खाली आसन द्यायचं आहे. धन हे आपल्याकडं आकर्षित करतं, त्याच्यामुळं आपल्याला धनावर लक्ष्मी कुंचमला ठेवायचं आहे. आणि इथं बालाजी बालाजीचे जे मूर्ती आहेत त्या ऑर्डर केलेल्या आहेत, म्हणजे दुसऱ्या ताईंच्या आहेत त्या ऑर्डर केलेल्या आहेत. तर त्या मूर्त्यासुद्धा आपल्याला इथं मी अभिषेक करण्यासाठी घेतलेल्या आहेत, तर त्याचीसुद्धा मला पूजा करायची आहे. तर इथं बघा आता कुंचम मी ठेवलेला आहे. अष्टलक्ष्मी देवीची पूजा झालेली आहे. मागं जी लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे ती दीपावलीला घेतलेली होती, त्याची मी पूजा तिच्यासमोर कुंचम ठेवून मी धनलक्ष्मीची पूजा करत असते. आणि उद्या हा कुंचम कसा उचलायचा हा व्हिडिओ तुम्हाला उद्या उद्या मी नक्कीच बनवेन, की त्याच्यासाठी तुम्ही उद्याचा सुद्धा व्हिडिओ बघा. आणि हा घरामध्ये कुठेही बांधून किंवा दाबून ठेवायचा नाही, तर हा देवघरामध्येच तुम्हाला कुंचम ठेवायचा आहे. जसं तुम्ही रोज या कुंचमला बघून नमस्कार कराल तशी तशी तुमची प्रगती होईल. आणि ज्या वेळेस आपण लक्ष्मीची मूर्ती आणतो त्यावेळेस तिच्या हातामध्ये असा हंडा असलेली मूर्ती आपल्याला घेऊन यायची आहे. जशी आपल्याकडे जशी भेटेल तशी घेऊन आलात तरीसुद्धा चालेल, जर अशी भेटली तर अशी सुद्धा आणलात तरीसुद्धा चालेल. तर बघा आता कुंचम मी त्या पैशाच्या वरती म्हणजे धनाच्या वरती कुंचम ठेवलेला आहे. आणि लक्ष्मी मातेचा फोटो, मूर्ती जे तुमच्याकडे असेल त्याच्या पुढं आपल्याला कुंचम ठेवायचं आहे. दोन्ही साईडला गजलक्ष्मी ठेवायचे आहेत. आणि आता बघा इथं मी कुंचमच्या मध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकलेलं आहे, म्हणजे खाली आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अक्षदा त्याच्यावरती व्हायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला ही धन आणि धने असलेली म्हणजे अकरा धने आणि पाच सोन्याची मणी असं मी एक डब्बी तयार केली आणि ती डब्बी आपल्याला सगळ्यात खाली ठेवायची आहे. म्हणजे खाली धन आणि वरून धने असं खालच्या साईडला आपण धन ठेवलेलं आहे आणि वरती आपण धने ठेवणार आहोत. तर असा हा लक्ष्मी कुंचम आपल्याला सुरुवातीला भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत थोडेसे तांदूळ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. पूर्ण कुंचम तुम्हाला तांदूळाने भरून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेस आपण पूर्ण कुंचम तांदळाने भरतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कसलीही कमतरता राहणार नाही, आजार पण राहणार नाही. कोणी चिडचिडपणा जास्त करत असेल तर ह्यातलं अन्न ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस त्याचा चिडचिडपणा करण्याचा जो कोणाचा रागीट स्वभाव असेल, कोणी सतत सतत आजारी असेल तर तो सुद्धा थोडा थोडा कमी होतो आणि तो पूर्णपणे कमी होऊन माणूस एकदम शांत आणि प्रेमळ सुद्धा बनतो.
तर त्याच्यानंतर बघा माझ्या पहिल्या माझ्याकडे दोन कवड्या होत्या, त्या कवड्या आणि दुसऱ्या पिवळ्या पाच कवड्या, अशा मी सात कवड्या कुंचममध्ये टाक ठेवत आहे. हळकुंड ठेवायचं. त्याच्यानंतर आपल्याला गुंज्या ठेवायच्या आहेत, मध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर परत अक्षदा टाकायच्या आहेत. आणि आता बघा विष्णू चक्र आणि शंख मोती शंख हे सुद्धा ठेवायचं आहे. हा मोती शंख ज आपण ह्याच्यामध्ये टाकतो त्याच्यामुळे सेपरेट मोती टाकण्याची काही गरज नसते, पण जर कोणाला आवडत असेल तर ते त्याने टाकलं तरी काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत तांदूळ भरायचं आहे. म्हणजे कसं तुम्हाला जसं शक्य होईल तसं भरू शकता. एक आ थोडेसे तांदूळ आपल्याला भरायचं आहे, परत एक वस्तू म्हणजे पाच वस्तू त्याच्यावर टाकायच्या, परत तांदूळ, म्हणजे आपल्याला लेअर देत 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 जायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता बघा गोमती चक्र, शंख, मोती शंख टाकलाय. त्याच्यानंतर मी इथं पाच पाचशे एकावन्न रुपये घेतलेले आहेत आणि एकचा एक कॉईन घेतलेला आहे. असे एकावन्न रुपये मी त्याच्यामध्ये नेहमीच ठेवत असते. आणि ते एकावन्न रुपये दर शुक्रवारी जमले तर काढायचे आणि एका गल्ल्यामध्ये साठवायचे. एखादा गल्ला करायचा किंवा एखादं भांडं करायचं आणि त्याच्यामध्ये ते एकावन्न रुपये काढायचे आणि परत पुढचे शुक्रवारी आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे आपण त्याच्यामध्ये परत पैसे ठेवायचे. आणि ह्या आहेत अकरा कलरच्या बांगड्या आहेत. तर ह्या बांगड्या तुम्ही कुंचमच्या आतमध्ये सुद्धा टाकू शकता किंवा माळ करून कुंचमला वरती सुद्धा घालू शकता किंवा जी खाली आपण डिश ठेवलेली आहे त्या डिशमध्ये सुद्धा टाकू शकता. साईडने असं गोल आकार सुद्धा देऊ शकता. तर असं काही नाही की आपल्याला जसं आपल्याला आपलं मन सांगतं तसं आपण थोडी थोडे आपल्या मनाने सेवा करत राहायचं, थोडे थोडे बदल करत राहायचे. जसे जसे लक्ष्मी आपल्या घरामध्ये बदल करते तसे तसे आपण सुद्धा त्यांना थोडंसं सजवण्याचं, थोडंसं वेगळं काहीतरी करण्याचं काम करायचं. जसं की आता आपण सणवार आला तर थोडं वेगळं तयार होतो, रोज वेगळं तयार होतो, रोजचे घालण्याचे कपडे आपले वेगळे असतात. सणावाराला आपण किती छान आणि किती सुंदर दिसण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या लक्ष्मी मातेला सुद्धा आपल्याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला सजवायचं आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला तयार करायचं आहे. आपली लक्ष्मी माता कशी उठून दिसल हे बघायचं आहे. जेवढा आपण आपल्या लक्ष्मी मातेसाठी मनातून जे बी काही करू त्याचं फळ आपल्याला दहा पटीनं आपल्याला नक्कीच मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्ही हे धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करणार, मनातून करा. तुम्हाला इतकं शक्य होत नाही तर तुम्ही फक्त कुंचम मांडा, खाली डिश मांडा, एक दिवा लावा आणि जे साहित्य आहे ते साहित्य तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ते सगळं साहित्य तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. महालक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा कमलात्मक मंत्र म्हणा किंवा श्रीसूक्त म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र, तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्हाला म्हणायचं आहे. तर मी ही पूजा करताना कमलात्मक मंत्राचा जप करत होते आणि ज्यावेळेस मी अभिषेक करत होते त्यावेळेस श्रीसूक्ताचं श्रीसूक्ताचं पाठ मला आहे ते श्रीसूक्त मी म्हण म्हणलेलं आहे.
तर तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही म्हणायचं आहे. महालक्ष्मीचं स्तोत्रसुद्धा तुम्हाला या कुंचमसोबत मिळत असतं. आणि हे आहेत अष्टमचे फुलं. त्याच्यानंतर एक दोन जे होते ती कमळाची फुलं आहेत. आणि हे लाल जास्वंदाचं फूल मी चांदीचं बनवून घेतलेलं आहे, कारण चांदी चांदीची एक तरी वस्तू आपल्याला या कुंचमच्या वरती ठेवायची आहे, त्याच्यामुळे मी जास्वंदाचं फूल बनवून घेतलेलं आहे. आणि लाल जास्वंदाचं फूलसुद्धा महालक्ष्मीला भ अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर दोन कमळाची फुलंसुद्धा मी तिथं ठेवलेली आहेत, म्हणजे वाहिलेली आहेत. आणि जे अष्टमची फुलं आहेत ती से म्हणजे दोन पाच गोल्डनची आणि पाच सिल्वरची आहेत, तर तीसुद्धा फुलं तुम्हाला व्हायची आहेत, कारण ही फुलं वरती व्हायची आहेत. ही वरती फुलं वाहिल्यामुळं ह्या फुलामध्ये एक वेगळीच एनर्जी असते आणि ती एनर्जी आणि हा लक्ष्मी माता आपण जे मध्ये भरलेलं साहित्य आहे ह्या सगळे मिळून ह्यांच्यामध्ये एक वेगळीच ताकद म्हणजे ऊर्जा तयार होते आणि ते आपल्याकडं लक्ष्मी खेचण्याचं काम करत असतात. तर ही फुलंसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाची आहेत. साऊथमध्ये तर या फुल फुलाच्या मोठे मोठे असे गजरे किंवा माळा करून ह्याला वाहिल्या जातात, पण आपल्याकडं ते बनवणं किंवा ते एवढी फुलं घेणं शक्य नाही, कारण ही फुलंसुद्धा खूप महाग आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला आपली लक्ष्मी माता जी आहे ती सजवायची आहे. ज्यांना खरंच खूप कर्ज झालं आहे, ज्यांच्या घरामध्ये खूप अडचण आहे, त्यांनी नक्की खरंच सांगते, कळकळीची विनंती करून सांगते, तुम्ही या कुंचमची सेवा करून बघा. तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल तर ती संपल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही, कारण ही सेवा अत्यंत लवकर आपल्याला फळ देणारी सेवा आहे. लक्ष्मी माता ही अत्यंत लवकर आपल्याला प्रसन्न होणारी अशी ही सेवा आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरती गजरे घालायचे आहेत, गुलाबाचं फूल व्हायचं आहे आणि अष्टलक्ष्मीचं ज्यावेळेस पूजा करता तर आठही दिशाने तुमच्याकडे कुठून ना कुठून पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होईल, नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन होईल किंवा तुम्हाला क कसा ना कसा पण पगार वाढ होईल किंवा कुठून ना कुठून तुमच्याकडे पैसा नक्कीच येईल किंवा मोठ्या नो पगाराची तुम्हाला नोकरी मिळेल. व्यवसाय असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. तर अशी ही धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा तुम्हाला करायची आहे, कारण ह्या सेवेमध्ये खूप ताकद आहे. तर तुम्ही ही सेवा नक्कीच करून बघा, तुम्हाला काय रिझल्ट एक ते दीड महिन्यामध्ये तुमच्या जी घरची तुमची परिस्थिती आहे ती सुधारल्याशिवाय राहणार नाही. कर्ज झालं असेल तर कर्ज लवकर फिटण्यास मदत होते. घरामध्ये क कसल्याही प्रकारची समस्या असेल तर सुटते, फक्त मनातून तुम्ही ही सेवा करा. जितकं तुम्ही मना मनोभावी ही सेवा कराल तेवढं तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप छान येतो. आणि जर खरंच जास्त कर्ज असेल तर तुम्ही ही चाळीस दिवसाची सेवा करू शकता. रो म्हणजे दररोज लक्ष्मीची पूजा करायची आणि तुम्हाला महालक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टक हे रोज एक वेळेस किंवा एकवीस वेळेस किंवा सोळा वेळेस किंवा अकरा वेळेस जेवढं होईल तेवढं तुम्हाला पठण करायचं आहे.
ह्या सेवेचं तुम्हाला खूप छान फळ मिळणार आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा आणि काय रिझल्ट येईल ते तुम्ही मला नक्की सांगा. त्याच्यानंतर तुम हे पुढे बालाजीचं जे मूर्ती ठेवलेली आहे ते दुसऱ्यांच्या आहेत, त्यांचीसुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला खिरीचा किंवा लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, जे तुमच्याकडे असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे किंवा केळी असेल त्याचासुद्धा चालतो. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवचाल ते स्वयंपाकाचा पूर्ण नैवेद्य तुम्हाला जेवणाच्या अगोदर दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, पण महालक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टक वाचायला विसरू नका. आणि ज्या वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये साहित्य भरता पूर्ण त्यावेळेससुद्धा तुम्हाला महालक्ष्मी मंत्राचा जप करत करतच ते सगळं साहित्य तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचं आहे. तर बघा आज लाडूचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि एक कुबेर दिवा तुमच्याकडे असेल तर तो कुबेर दिवा लावायचा आहे, नसेल तर साधा दु दिवासुद्धा तुम्ही लावू शकता, पण तुम्हाला तुपाचा एक तरी दिवा लावायचा आहे. इकडं मी एक तेलाचा दिवा लावलेला आहे. आणि ज्यावेळेस पुढ वात आपली पुढे येऊन तेल सांडलं जातं त्याच्यामुळे त्या दिव्यामध्ये एक स्टँड येतं, तर ते स्टँडसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा हे बालाजीचे मूर्ती आहे, ते दुसऱ्या ताईंच्या ऑर्डरचे आहेत, त्यासुद्धा त्यांचीसुद्धा सेवा झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय समजलं काय समजलं नसेल त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगायचे आहे. आणि धनलक्ष्मी कुबेर कुंचमची तुम्हाला सेवा करून काय अनुभव येतील ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. आणि ह्या शुक्रवारी तुम्ही अशा अशा प्रकारे कुंचम भरायचा आणि शनिवारी त्याला कसं क ठेवायचं किंवा त्याची उत्तर पूजा कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघ तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.